विधान परिषद सभापती पदावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं दावा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सत्तेत सहभागी होताना विधान परिषद सभापती पद देण्याचं आश्वासन महायुतीकडून देण्यात आलं होतं, अशी माहिती राष्ट्रवादीतील सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचाही सभापती पदावर दावा आहे. तिसऱ्या आघाडीसाठी आमचं दार खुलं आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या बबनराव तायवाडेंनी दिली आहे. आमचा अजेंडा त्यांच्या जाहीरनाम्यात ठेवला तसंच सन्मानपूर्वक वागणूक दिल्यास विचार करणार, असं बबनराव तायवाडे यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीनंतर भाजपच्या सोशल मीडिया व्यूहरचनेत बदल होणार आहे. विधानसभा निवडणुकीत सोशल मीडियासाठी विशेष रणनीती आखणार आहे. केंद्रीय निवडणूक प्रभारी भूपेंद्र यादव आज आढावा घेणार आहेत. भाजप सोशल मीडिया सेलच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या नेत्यांना ते आज मार्गदर्शन करणार आहेत.
मंडळातल्या सदस्यांची महत्त्वपूर्ण बैठक त्या ठिकाणी झाली.
लोकसभा निवडणुकीत नवनीत राणांचा पराभव झाल्यानंतर आता आमदार रवी राणा यांच्याही उमेदवारीला भाजपच्या स्थानिक नेत्यांनी विरोध केलाय. बडनेरा विधानसभा मतदारसंघ महायुतीतून भाजपलाच सोडावा आणि स्थानिक भाजप नेतृत्वाला उमेदवारी द्यावी, अशी मागणी अमरावती स्थानिक भाजपने केलेली आहे.
एखाद्या कोणत्या मंदिरात?
पंतप्रधान नरेंद्र मोदी शनिवारी मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. लोकसभा निकालानंतर मोदींचा हा पहिलाच मुंबई दौरा असणार आहे. पंतप्रधानांच्या हस्ते महापालिकेच्या विविध प्रकल्पांचं भूमिपूजन होणार आहे. पूजा खेडकरांबाबत आणखी धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. दिल्लीतील Lal Bahadur Shastri National Academy of ॲडमिनिस्ट्रेशननं पूजा खेडकरांच्या वादग्रस्त ओबीसी जात प्रमाणपत्राबाबत कारवाई सुरू केली आहे. तसंच त्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखांवर असतानाही नॉन क्रिमिलेयरचा लाभ घेतल्याचंही समोर आलंय. I S अधिकारी पूजा खेडकर प्रकरणी सरकारनं शहानिशा करावी अशी मागणी आमदार रोहित पवार यांनी केली आहे. कागदपत्रांची फेरफार करून काही जण अधिकारी झाले असतील आणि तसे रिपोर्ट्स असतील तर सरकारनं याबाबत लक्ष घालावं असं रोहित पवारांनी म्हटलंय. उदय सामंत आणि किरण सामंत या बंधूंना राजन साळवी यांनी खुलं आव्हान दिलंय. राजापूर वाटूळ इथल्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलवरून साळवी आणि सामंत बंधूंमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू आहे. सामंत बंधूंनी हॉस्पिटलसाठी कशा प्रकारे पाठपुरावा केला तो जाहीर करावा, अन्यथा राजकीय संन्यास घ्यावा असं राजन साळवी म्हणालेत. भाजपचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांचा आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होणार आहे. त्यामुळे लातूरमध्ये भाजपला मोठा धक्का बसतोय. प्रवेशापूर्वी त्यांनी भाजप कार्यालयाला भेट दिली.
वरळी हिट अँड रन प्रकरणी धक्कादायक माहिती समोर येते. अपघातापूर्वी मिहीर शहानं बारा पेग रिचवले होते अशी माहिती सूत्रांकडून मिळाली. अपघाताच्या चार तास आधी मिहीरनं त्याच्या तीन मित्रांसोबत बारा पेग रिचवले होते. त्यानंतर चार तासातच अपघात झाल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग वाहतुकीसाठी खुला करून अवघं एक वर्ष झालं नाहीये तोच या महामार्गाला मोठ्या भेगा पडल्यात. छत्रपती संभाजीनगरपासून जवळच असलेल्या माळीवाडा इंटरचेंज जवळ तीन सेंटीमीटर रुंदीच्या पन्नास फूट लांबीच्या भेगा पडल्यात. गुजरात निवडणुकीत भाजपचा खर्च हा महाराष्ट्राच्या समृद्धी महामार्गाच्या खर्चातून झाला असा आरोप रोहित पवारांनी केलाय. तर समृद्धी महामार्गात भ्रष्टाचार झाल्याचे परिणाम दिसून येत आहेत. सरकारला जनताच धडा शिकवेल अशी टीका पटोलेंनी केली आहे. वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी सिटीलिंक बस चालक आक्रमक झाले. दोन दिवसात या संदर्भात तोडगा न काढल्यास बस चालक शनिवारपासून संपावर जाण्याच्या तयारीत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर आजपासून तीन दिवस चार तासांचा मेगा ब्लॉक घेतला जातोय. कोलाडजवळ पुई इथे म्हैसदारा नदीवर नवीन पुलाच्या कामासाठी गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे. वरंध घाटातून वाहतुकीला बंदी असूनही राजरोसपणे वाहतूक सुरू आहे. रायगड आणि पुणे जिल्हाधिकाऱ्यांचे बंदीचे आदेश जुगारून वाहतूक केली जाते. वरंध घाटातील प्रवास धोकादायक बनलेला आहे. ठिकठिकाणी दरड कोसळण्याचाही धोका आहे. मात्र अशातच इथून वाहतूक सुरू आहे. किनारपट्टीसह पश्चिम घाट आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. शुक्रवारपासून पुढील तीन दिवस हवामान विभागानं किनारपट्टीसह पुणे, सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. तर मुंबई, ठाणे, पालघरसह विदर्भ आणि विदर्भाला जोडून असलेल्या मराठवाड्याला येलो अलर्ट दिलाय. यवतमाळच्या किन्ही ग्रामपंचायतीला संतप्त नागरिकांनी कुलूप ठोकलं. पावसाळा सुरू झाला तरीही पाणी पुरवठा होत नसल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. ग्रामपंचायतीच्या नियोजन शून्य कारभारामुळे पाणी टंचाई निर्माण झाली असा आरोप गावकऱ्यांनी केला. सांगलीच्या जत तालुका पाण्यासाठी आक्रमक झालेला आहे. अंकलगी गावात माडग्याळहून म्हैसाळ योजनेचं पाणी सोडण्यासाठी सव्वीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मात्र सहा महिने उलटूनही काम सुरू झालं नाहीये. रक्त घ्या मात्र पाणी द्या, नाहीतर कर्नाटकमध्ये जायला परवानगी द्या अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
नाशिक शहरात शनिवारी पाणी पुरवठा बंद राहणार आहे, तर रविवारी कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. शहरातील मुख्य पाईपलाईनच्या कामांसाठी पाणी पुरवठा बंद करण्यात आलाय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये पाणीसाठा कमी असल्यानं चिंता वाढली आहे.
Zee चोवीस तास.